मुख्यमंत्री eknath shinde यांना पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपद मिळावे यासाठी जळगाव शहरातील जोशी कॉलनी येथे लाडक्या बहिणींनी नर्मदेश्वर महादेवाला महाआरती करून साकडे घातले आहे. तर मुस्लिम भगिनींतर्फे अल्लाला दुवा करण्यात आली आहे. जळगाव येथील नवी जोशी कॉलनी येथील नर्मदेश्वर महादेव मंदिरात महाआरती या प्रसंगी करण्यात आली असून काही मुस्लिम महिलांनीही अल्लाला दुवा केली आहे. आज दिनांक 25 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता जोशी कॉलनी येथील नर्मदेश्वर महादेव मंदिर येथे या महिला भगिनींनी महादेवाला व अल्लाला साकडं घातलं आहे. मुख्यमंत्री eknath shinde हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावं अशा भावना महिला भगिनींनी व्यक्त केल्या आहे. यावेळी शिवसेना शिंदेगट महिला आघाडीच्या जिल्हाप्रमुख सरिता माडी कोल्हे व मुस्लिम भगिनी फरजानबी नजीरा शेख नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
हे महादेवा, आज मी तुला साकडं घालते. आमचा मोठा भाऊ, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, पुन्हा आमचे मोठे भाऊ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन शपथ घ्यावी, हे आमची विनवणी कबूल करा. बहनों का लाडका भाई.
सांगा ना भाऊ.
हम अल्लाह से दुआ करते हैं हमारे eknath shinde भाई फिर से मुख्यमंत्री बन जाए.
देवाला साकडं घातलंय की मुख्यमंत्री पुन्हा eknath shinde व्हावे.
जेव्हा मुख्यमंत्री साहेबांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या बहिणींना आपली बहीण म्हटलं आणि त्यांच्या संसारामध्ये, त्यांच्या आयुष्यामध्ये एक दिवसा म्हणून ओवाळणी दिली 1500 रुपये महिना, त्याच दिवशी ज्या ज्या मंदिरांमध्ये आम्ही त्यांना साकडं घातलं होतं त्याच दिवशी आम्ही म्हटलं होतं की आमचे हे जे मोठे भाऊ आहेत महाराष्ट्राच्या बहिणींचे, पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत. आज अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, सगळे तिघ भावांनी मिळून महायुती सरकारला एवढं मोठं यश मिळवून दिलं. त्यात मुख्यमंत्री साहेबांचा खारीचा वाटा होता, पण लाडक्या बहिणी ज्यांच्या बहिणी झाल्या ते मुख्यमंत्री eknath shinde होते. म्हणून आमचे भोळ्या भाबड्या साध्या सरळ बहिणींची एकच अपेक्षा आहे, देवाला साकडं घालताय की आमचा मोठा भाऊ मुख्यमंत्री आहे आणि आमच्या मोठ्या भावाने eknath shinde साहेबांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी. ही एक भाबडं एक साकडं आम्ही महादेवाला आज घातलेला आहोत आणि अल्लालाही घातलेला आहे. आज बहिणीची कोणतीही जात नाही बघितली, सर्व जातीपातीच्या सर्व बहिणी त्यांच्या मोठ्या भावासाठी आज मंदिरात आलेल्या आहेत, हे सांगायला की आमच्या भावाने पुन्हा मुख्यमंत्री व्हावं.
ठीक.
एक मिनट बोलो.
हमारे eknath shinde भाई एक बार फिर से मुख्यमंत्री बन के आए. हमको उनसे लाडली बहन की योजना का, लाडली बहना योजना की लाभ मिली है और बहुत कुछ और कुछ कर सकते हैं हमारे लिए.
क्या प्रार्थना करते आज आप?
हम अल्लाह से यही दुआ करते हैं कि एक बार और मुख्यमंत्री बन के आए और
लाडकी बहीण योजना का क्या लाभ हुआ आपको?
हमको 1500 रुपये महीना मिला है और आगे मुख्यमंत्री बनने के बाद 2100 रुपये महीना वो वापस चालू होने वाला है. हमको घर भी करके देंगे.
ठीक है, नाम बोलो आपका.
नाजिया नौशाद शेख.